D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यवतमाळ आयोजित भव्य मनसे गरबा उत्सव दोन हजार पंचवीसचा समारोपीय कार्यक्रम नवमीच्या शुभदिनी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मनसेतर्फे महिलांसाठी मोफत गरबा प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवरात्रीच्या नऊ दिवस चाललेल्या या गरबा महोत्सवात तब्बल चारशे पन्नास ते पाचशे महिलांनी सहभाग नोंदवून रंगत आणली. समारोपीय कार्यक्रमात सहभागी महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार आणि पारितोषिक वितरण करून गौरव करण्यात आला. यावेळी मनसे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे आणि मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमास मनसेचे विविध पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक तसेच शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या वीस दिवसापासून सुरू असलेल्या या गरबा उत्सवाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि महिलांचा सहभाग विशेष ठरला. समारोपाच्या वेळी आयोजकांनी सर्व सहकारी, हितचिंतक, परीक्षक आणि सहभागी महिलांचे आभार मानत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सचिन इंगोले, शुभम पवार, प्रियेश कराळे, नंदिनी टिचकुले, सोनम ठाकूर, अतुल वेट्टी, साईराम कवडे, संदीप मढावी, तुषार कटपेलवार, आयुष अतकरी, आकाश जयस्वाल आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.